कोकण रेल्वे ठप्पाचा मोठा परिणाम रेल्वे प्रवाशांवर रत्नागिरी येथे स्टेशनवर गेल्या पंधरा तासांपासून कोकण रेल्वेचे अनेक प्रवासी अडकले आहेत जनशताब्दी आणि तुतारी एक्सप्रेस गाडा रत्नागिरी स्टेशनवरच खोळंबले आहेत ज्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत वर्किंग डे असल्याने वर्किंग डे असल्याने कोकण रेल्वे प्रशासनाने प्रवाशांची जाण्याची सोय करावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे त्याचबरोबर रेल्वे स्टेशनवर मुबलक पाणी देखील उपलब्ध नाही ज्यामुळे प्रवाशांचे हाल अधिकच वाढले आहेत कोकण रेल्वेची पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली आहे वाहतूक झालेली आहे रात्रीपासून जवळजवळ आता तेरा चौदा तास होत आलेले आहेत सहा वाजता इथे आलेले आणि पाऊस पण होत रात्रभर आणि त्याच्यामध्ये लोकांचे खूप खोळबा झालेले आहे आता जवळ सकाळी आता साडेसात आठ वाज वाजत आलेत अजूनही लोक अपेक्षित आहेत की ट्रेन लवकर सुटेल म्हणून पण अजून काही तसं कोण काय सांगत नाही ठोस असं सा काही सांगत नाही आहे की बाबा आता या साडेआठला या पावणे नऊला गाडी ट्रेन सुटेल होईल असं कोणही अजून सांगत नाही फक्त ता प्रॉब्लेम सांगतात गाडी कधी अनिश्चित टाईम सांगतात टायमिंग असं काही सांगतच नाही सगळा प्रॉब्लेम काल पाच वाजल्यापासून मी जनशताब्दी एक्सप्रेसमध्ये आहे जवळजवळ आज पंधरा तास झालेले आहेत मी रत्नागिरीला आहे अजून काय वाहतूक चालू झालेली नाही आणि त्याच्याबद्दल काही अशी माहिती आम्हाला अजून भेटत नाही आहे कामावर तर आजचा खाडा झालेला आहे पण लवकरात लवकर प्रवाशांची सोय करू सोय करण्यात यावी